तेरा निशान ओके जुदा.
तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटायला लागलं. One two three start.
धरणीला लोळती तुझे लंबे लंबे.
तो ही तो ही मेरी जबा. अरे दोन जबाब माहिती की? तो ही मेरा जुनू, तू ही तू ही मेरा जा मेरा ना.
तर भावानं आपला भाऊ
स्वतः संगीत सम्राट दोन हजार पंचवीस चे मानकरी रोहनभाऊ साठे यांचं आपण अं, वैभवशाली असं गाणं आता तुम्ही ऐकणार आहे. कृपया करून कानात हेडफोन घालून साऊंड घरात एकटं बसून ऐका.
One two three let's go.
two three start.
अरे काय
गाणं म्हण की माधुरचोच.
गबरू लागा अरे नाही,
मगाशी म्हणल्या
अरे ले अरे म्हण
सूर बीर आपल्याला येत नाही बरं का.
हा मग
हा असं त्या
दिल मुझे.
नीट म्हणायचं, नीट म्हणायचं.
बायला का हसते, कसलं भारी गाणं होतं. म्हण की पळतोय का?
म्हण की तू
कुठलं?
अरे म्हण, तू कुठलं म्हण, तुला जी येतंय ती म्हण चांगल्या सुरात
आताच म्हण.
अरे भाई, आपल्याला येत नाही.
तालात. अरे ब्लॉग चालू आहे छोट्या, एकदम चांगल्या तू तालात तुझे तुला जे आवडेल ती म्हण.
खतम.
अरे पण आलं
हा
होय उद्या
तर पाहिजे ना.
तुला येते तसं म्हण.
हा, म्हण.
दास दास रॅप म्हणणार आपल्या.
आहे ते जे थांबा भावानो, अं, काय झालं जरा छोटला गाणं सुचन आहे. आम्ही सांगतो की कुठलं गाणं म्हणायचं आहे.
समज.
अत्यंत कलाकार असा मुलगा आमच्या गावात जन्माला आला आहे बोरगाव या नगरीत. ए माधुर हसतंय काय रे?
हा त्याचा
बोरगाव या नगरीत अत्यंत कलाकार आहे छोट्या. अरे छोट्या, गाणं नाही काय ना, प्रयत्न तर करूया.
अरे पण येतच नाही तर मला.
अरे इकडे इकडे बरं, इकडे मी तुझ्या संग म्हणतो, माझ्या संग म्हण.
हा.
आण्या इकडे गाणं म्हण.
कुठलं गाणं?
आण्याला जमतंय आमच्या गाणं. महेश गाणं लाव रे एक चांगलं, त्यांना सांग म्हणायला एक अतिशय चांगलं नाही गाणं म्हण रे इथं बसून. लाज नको आण्या, लाजत नाही आमचं.
बरं, मी सांगतो की पुन्हा.
आण्या इथं बस, आण्या आण्या इथं बस रे तू.
जाग झालंय सारं गाव पाणी
अरे तू म्हण की गाणं ते म्हणतंय तुझ्या माग.
अरे तसली गाणे नाही ते येत रे मला.
सुटायला लागलं.
हा वन सादर करत आहे.
मला जरा स्लो येते जरा जरा.
तुला येतंय ते म्हण की.
बाई पदर माझा नव्हते भानात
हा म्हण चल गाणं, तू का म्हणते माग
आणि काळू बायको बाहेर मान ए, माझ्या अंगात.
बायको बाहेर सुटलं बा.
सुटलं नाही रे छोट्या. अरे हम्म. तर भावानो, सादर करत आहे छोटल सुंदर असं गीत, फिरता रहू दरबदर.
फिरता रहूं मैं दर बदर, मिलता नहीं तेरा निशान ओके जुदा.
बाबा
ए बापरे.
ए भगवान, ए आद्या इकडे, ए ए इकडे की.
भगवान.
अरे तुझी,
आणि तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं.
अरे छोट्या लय भारी चालतं बाई.
हसायला लागतं थोडंफार,
एक नंबर थोडं म्हणजे एक नंबर चालतं गाणं, गाणं थोडं एक नंबर.
दावावं लागतं रे.
आता बस इथं.
हा, बस चल.
अरे बरं म्हणतो
ए, आता मराठी चल.
येते किती पळ.
आले की पळत मी आता हिंदी परत.
हम्म. आणि धरणीला लो.
आता बाई ती ती गाणं म्हणलं का की तू मधनं जायचं आणि तू दुसरं गाणं म्हणायचं काहीतरी हो चांगलं.
हा
ते थांबलं का?
हा, ते कुठलं?
खामोशियां ती तो म्हणाल गाणं.
अबे साले.
हा
कामो
आणि धरणीला लोळ,
थांबे मी सांगतो यांना. तर भावानो सादर करत आहे सेपरेट गीत आणि सुंदर असे कलाकार अनुज भाऊ नाईक नवरे स्वतः.
प्यारी समझ गई.
चल चालू करा, स्टार्ट.
तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागलं. One two three
धरणीला लोळती तुझे लंबे लंबे बाल.
तसं
धरणीला लोळती, धरणीला लोळती तुझ्या लंबे लंबे मा.
डीजे लगेच चालू. ए माग डीजे आवाज दे, माग डीजे आवाज दे. हा
डन डन डन.
अरे डीजे आवाज, डीजे आवाज.
बस.
छोटा
थांबे आता छोट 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 खाली बस, छोट खाली बस, चेष्टा
छोटे छोटे.
कुठली कुठलं म्हणाले?
करत ना मी सांगतो तुला, खाली बस.
हा
आ, तर भावानो अ, अजून आलेले आहेत गाणं म्हणायला Arjit Singhचे चुलत साडू.
हा.
No, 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 no.
अ, ह्यांचे नाव रोहन भाऊ आणि अतिशय अतिशय खूप सुंदर असा आवाज, संगीत सम्राट यांचे दोन हजार पंचवीसचे मानकरी. तर चालू करत आहे त्यांचं आवडतं गाणं, विचार करून म्हणतात आता खामोशी या.
काम
हसतोयच लागा. हां, one one two three go.
खामोशियां एहसास है, तुम मिलने तो आओ कभी,
बैगन.
छू कर तुम्हें
ए हसलं काय गाणं असतंय का?
जाएगी, तुम धुन को
अरे तू बरं गाणं
बताओ कभी, बेकरार है बात करने को, सुनने दो इनको जरा खामोशियां.
आणि तो साऊंड मागे दे.
चल सस्ता मराठी रे आता या.
तरी अतिशय खूप चांगलं असं अं, गाणं म्हणलेलं आहे.
अतिशय खूप असं छान असं गाणं. आणि
भावांनो, पोरं कला जावते ती, त्याचा तुम्ही गैरवापर करू नका.
हा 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 आणि भावानो त्याची कला म्हणजे खूप प्रसिद्ध आहे.
ज्याला येतंय तसं ती म्हणते ती.
जर तुम्हाला त्याचं गाणं आवडलं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर देतो.
वाढदिवस,
वाढदिवसाला, सोळावीला, लग्नाच्या काय जागरण गोंधळ असेल, बारसं
जागरण गोंधळ असेल, बारसं असतील.
वांग्यामध्ये
असेल किंवा काही असेल, तुम्हाला आम्ही कॉन्टॅक्ट नंबर खाली देतो. कॉन्टॅक्ट नंबर तुला खाली देतो, तू त्यांची अशी भेट घे. हा,
Eight nine seven five three zero nine zero.
नमस्कार भावांनो, आज यहाँ पे क्या हो रहा है?
क्या हो रहा है?
टार्झन the undercat ह्यातलं गाणं मेरा नाम टार्झन. तू ही मेरा जुनून, तू ही तू ही मेरी जमा. अरे जवाब दे, तू ही मेरा जुनून, तू ही तू ही मेरा जहां, मेरा नाम मेरा काम
टार्झन.
तू ही दिल का करार
मेरा नाम तू ही मेरा.
मग काय
अरे माझं मी जाऊ की काय, मला काय म्हणतो मेरा नाम
टार्झन.
टुन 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 करायचं मेरा नाम
धन धन
अरे ठन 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 मेरा काम
धन धन धन.
Ton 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 ton.
मेरा नाम मेरा काम.
गाणं म्हणते तर.
तर भावानो गीत अतिशय चांगलं चाललं होतं, पण छोटन गीताच्या आई बहीण एक केल्याबद्दल त्याचे खूप प्रमाणिक आदा आभार. तर असंच काही तुम्हाला नवनवीन गाणी ऐकायला मिळतील. सबस्क्राईब करा आपला चॅनल आणि बेल आयकॉन काच दिशी दाबा. असं दाबा की जसं तुम्ही
समझने वाले को इशारा कॉपी है.
हां. तर भावानो मग घाम यायला लागलाय, लाईट गेलेली आमच्या गावातली, त्याच्यामुळे खूपच आता आम्ही व्हिडिओ बंद करणार आहे. जरा बाहेर वगैरे चाललो आहे.
तुझं पाणी निघायला लाव घागर सुटाय.
महेश आपल्याला आज वडापाव सांगणार आहे. वडापाव
हा महेश आपल्या.
असा वडापाव सांगणार आहे आपल्याला आज, तर आपण जाऊ शकतोय.